Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आहेरवाडी येथे क्रूरपणे जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करा, जिल्हा काँग्रेस कमिटीचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. आहेरवाडी तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवासी गुड्डूलाल मशाक शेख व शिराज शेख यांच्या शेतात जाऊन त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करावे, असे निवेदन सोलापूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे व जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष रशीद शेख यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांना देण्यात आले. यावेळी प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष शौकत पठाण, रजाक कादरी, शहर काँग्रेसचे अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, कय्यूम बलोल खान, गौतम कांबळे, अप्पू शेख, शुएब महागामी, एजाज काजी, मौला नदाफ, पत्रकार चंद्रकांत वनकोडे, लियाकत अली पिरजादे, अयूब काजी, लियाकत इनामदार, बशीर शेख, राजू बेग, सरफराज काजी, राजू तांबोळी आदींची उपस्थिती होती.
काल आहेरवाडीमध्ये जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे. त्याकरता आमचे रशीद शेखजी, शौकतभाई पठाण, अल्पसंख्याक अध्यक्ष कुरेशीभाई, आम्ही सर्व बांधव या ठिकाणी आत्ता एस पीला पत्र दिलेलं आहे. कालचा जो प्रकार झाला हे अमानुष आहे. एखाद्या माणसाला झाडाला बांधून मारणं आणि जवळजवळ वीस ते पंचवीस लोकांनी घरातनं त्यांना काढून भ्याड हल्ला करणं हे समाजाला काळिंब फासणारी घटना आहे. अक्कलकोटला तीच घटना झाली, मार्डेला तीच घटना झाली आणि आता तिसरी घटना दक्षिण तालुक्यामध्ये आहेरवाडीमध्ये झालेली आहे. कायदा हातात कुणी घेऊ नये. तुम्ही जर एखादा अन्याय झाला असेल किंवा एखादा माणूस चुकीचा करत असेल तर तुम्ही पोलीस चौकीत जाऊन मग कंप्लेंट दिली पाहिजे. केवळ जय श्रीरामची नावं घेऊन जय राम म्हणून किंवा जय श्रीराम म्हणून समोरच्या माणसाला बेदम असं मारत असेल तर ह्याला खऱ्या अर्थानं कुठं तर बंदी घातली पाहिजे. केवळ मुस्लिम समाजाला ह्या ठिकाणी बांधवांना आमच्या टार्गेट केलं जातं आहे, अल्पसंख्याक बांधवाला आमच्या टार्गेट केलं जातं आहे आणि ह्या ठिकाणी आम्ही एस पीला त्याकरता भेटलोय, जर कोण कायदा हातात घेत असेल तर त्याचा बीमोड झाला पाहिजे आणि त्याला कडक शासन झालं पाहिजे, अशा आमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्याकरता काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे अल्पसंख्यावर इतर ठिकाणी हल्ले होत्यात याच्या पुढं आम्ही सर्वजण ज्या ज्या पद्धतीने चुकीचं कोण वागत असेल तर अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे, अशा लोकांना कडक कायदा दाखवला पाहिजे. ह्याकरता आम्ही या ठिकाणी आता एस पीला भेटलो. पोलिसाचं देखील मी अभिनंदन करतो. पोलिसांनी त्या शेखचा जीव वाचवला, त्याला झाडाला बांधून मारण्यात पंचवीस लोक मारत होते. केवळ पोलीस तिथं वेळेवर पोहोचल्यामुळे त्या बिचाराचा जीव वाचला. दुसरा आमचा एक बंधू त्या ठिकाणी सिरियस आहे, त्या डोक्यामध्ये रक्ताच्या गाठी झाल्यात. अशा भविष्यकाळात कोण जर कायदा हातात घेत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्यावर निश्चित पायबंद घालण्यासाठी सर्व आम्ही एकत्र येऊ.